सावळीविहीरमध्ये आढळला तरुणाचा मृतदेह, घातपाताचा संशय. शिर्डीजवळील सावळीविहीर बुद्रुक या गावात नगर मनमाड रोडवर एक चाळीस वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. त्यास शिर्डी येथील साईबाबा हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आले आहे. सदर मृतदेह ज्या ठिकाणी आढळला त्या ठिकाणी अवैध व्यवसाय चालत असल्याचे समजते. मयताचे नाव सचिन विठ्ठल जाधव वय चाळीस असून त्यास रोहन जाधव या तरुणाने साईबाबा हॉस्पिटलमध्ये दाखल केल्याचे तेथील रजिस्टरला नोंद आहे. सावळी विहीरचे सरपंच उमेश जपे यांना सदर घटना कळताच त्यांनी साईबाबा हॉस्पिटल गाठून मयताची चौकशी केली व त्याचे कोणी वारस आहे का याची माहिती घेतली. त्या मयताचा ज्या ठिकाणी मृत्यू झाला त्या ठिकाणी अवैध व्यवसाय चालत आहे अशी माहिती दिली. तसेच त्या मयताबद्दल घातपाताचा संशयही त्यांनी व्यक्त केला आहे. मृतदेहाचे शवविच्छेदन करून त्याचा मृत्यू नेमका कशाने झाला याची चौकशी करून त्या मयत तरुणास न्याय द्यावा अशी मागणी जपे यांनी केली आहे. दरम्यान त्या तरुणाचा मृत्यू नेमका कशाने झाला याचा उलगडा शवविच्छेदन अहवाल आल्यानंतरच होणार आहे. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी अशोक दुशिंग, शिर्डी.
अ, नेमकं काय या ठिकाणी काय बॉडी इथं मिळून आलेली आहे?
मी ग्रामपंचायत कार्यालयात असताना मी आमचे बंधू आनंद हरिभाऊ जपे यांना नगर मनमाड रोडला एक बेवारस पडलेली बॉडी आढळून आली. मग ते माझ्या ग्रामपंचायत ऑफिसमध्ये आले. अशा अशा ठिकाणी जिथं अवैध धंदे चालतात, दारू, गांजा, मटका, त्या अड्ड्याच्या बाहेर एक बॉडी मिळून आल्यानंतर मला त्यांनी सांगितलं की बुवा अशा अशा ठिकाणी एक बॉडी बेवारस पडलेली आहे. मग आम्ही त्याची चौकशी केली. चौकशी केल्यानंतर कळालं का सदर इसम हा त्या दारूच्या अड्ड्यावर काम करत होता, तिथं दारू पित होता, भंगार गोळा करत होता. गरीब कुटुंब कुटुंबातला मुलगा होता, अतिशय तरुण वय होतं, तीस पस्तीस वर्ष वयाचा असेल. मग आम्ही माहिती घेतली. आम्ही दहा मिनिटांनी तिथं गेल्यानंतर आमचे लोक बॉडी तिथून गायब झाली. गायब झाल्यानंतर आम्ही विचारणा केली, आमच्या लोकांना उलटे पालटे उत्तरं मिळाली का आम्हाला माहीत नाही कोण होता काय होता. आम्ही डिपार्टमेंटच्या ताब्यात दिला. आम्ही डिपार्टमेंटला चौकशी करण्याचा प्रयत्न केला. डिपार्टमेंटने सांगितलं आम्हाला असं काही खुलासा झालेला नाही आहे. मग आम्ही दवाखान्यात आलो. मग मला माहिती कळाली का सुपर हॉस्पिटलला सदर बॉडी आलेली आहे. मग मी इथं प्रीतम डॉक्टरांना भेटलो आणि त्यांना सांगितलं सदर बॉडीचं पी एम करा. ह्या बॉडीची परस्पर विल्हेवाट लावली जात होती. परत पत्रकार आले, गावातील लोक आले आणि त्यांनी सांगितलं या बॉडीचं पी एम झाल्याशिवाय बॉडीची विल्हेवाट लावायची नाही. आज आपण ह्या महाराष्ट्रामध्ये नामदार राधाकृष्ण विखेंच्या आधिपत्याखाली काम करतो.
अतिशय आपला मतदारसंघ असा सुसज्ज आणि सुसंस्कृत आहे, परंतु आपलेच काही हितचिंतक ह्या अशा धंद्यांना पाठबळ घालतात आणि ह्या लोकांना ताकद देतात आणि यांचा बिमोड साहेबांनी बऱ्याच वेळेस करण्याचा प्रयत्न केला.
मयताचं नाव काय आहे आणि त्याला कोणी दाखल केलेलं आहे इथं हॉस्पिटलला?
मैताचं नाव आहे सचिन विठ्ठल जाधव आणि त्याला रोहन जाधव यांनी इथं आणून ॲम्ब्युलन्समध्ये आणून सोडून निघून गेला. म्हणजे बॉडी आणली आणि मला मैताच्या बॉडीचा पी एम रिपोर्ट हा अत्यावश्यक आहे.
आता तुमची काय मागणी आहे?
तोपर्यंत मी कुणावरही आरोप करू शकत नाही, कारण आपण ज्या मतदारसंघात राहतो, मी ज्या गावचा सरपंच आहे ते गाव अतिशय सुसज्ज आणि सुसंस्कृत आणि अतिशय सुंदर आहे आणि त्या गावात अशा घटना घडल्या की त्याच्यानंतर आम्हाला विचारणा होती. आम्हाला विचारणा झाल्यानंतर उद्या नामदार साहेबांनी मला विचारलं, उमेश हे काय झालं, तर मी काय उत्तर देऊ? मला ह्या डेड बॉडीचा पी एम रिपोर्ट लागेल. हा मनुष्य कशामुळे दगावला, हा अशा बनावट दारूमुळे दगावला, गांजा पिऊन दगावला की आणखी काही व्यसनं करून दगावला? कारण अशी असे
तुम्हाला घातपाताचा काही संशय आहे का?
मला घातपाताचा एक ना मला मारून टाकल्याचा संशय, कारण पोरगा असं नाही आहे. पोरगा असा आहे की अतिशय तरुण आहे, रगदार आहे, तब्येत चांगली आहे, पण मला पहिला संशय घातपाताचा आहे. दुसरा संशय तुमच्या अवैध व्यवसायाचा आहे की ज्यात तुम्ही त्याला पॉयझन पाजलं, विषारी दारू पाजली का तुम्हाला मारूनच टाकायचं होतं हे माहीत नाही. पण अशा सगळ्या गोष्टींचा उलगडा आज बोलण्यात अर्थ नाही. ज्यावेळेस आपल्याला पी एम रिपोर्ट येईल, आपले डॉक्टर आहे, आपलं तालुक्याचं वैभव आणि आपल्या गावात तालुक्यात कधीच मतदारसंघात चुकीचं काम होत नाही. हा रिपोर्ट आल्यानंतर पुढील गोष्टी मी तुमच्याशी बोलेल.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.